नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण बनवूया झणझणीत असं काळ्या मसाल्यातलं चिकन. एकदम आपण झटपट अशी रेसिपी बनवली आणि मी हे पाट्यावर वाटण वाटून बनवली. तर चला रेसिपीला सुरुवात करू. सर्वात पहिला आपण इथे कांदा छान भाजून घेतलाय. दोन मोठे कांदे भाजले, त्याच्यात धने जिरे खसखस टाकून छान भाजून घेतले. जिरे म्हणजे शहाजिरे टाकले. इकडे आपण आता एक टोप मांडलाय, त्याच्यात टाकायचं दोन चमच तेल, तेजपत्ता, थोडासा कढीपत्ता टाकला, एक मोठा कांदा घेतला बारीक चिरून. कांदा थोडासा आपण गुलाबी करून घेऊया. कांदा छान गुलाबी झालाय. एक चमच हळद टाकायची. आता इकडे मी पावणा किलो चिकन घेतले, स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेतले. आता आपण चिकन टाकू याच्यामध्ये. एक चम्मच मीठ टाकायचे. दोन टमाटे मी असे स्लाइसमध्ये कट करून घेतलेत, ते पण टाकायचे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. छानपैकी मिक्स झाल्यानंतर आपण याला झाकून ठेवायचे आणि याच्यात पाणी न टाकता आपल्याला झाकायचे आणि वा वर झाकण मांडून त्या झाकणात पाणी मांडायचे, म्हणजे पाणी गरम होईल आणि चिकनला खूप पाणी सुटतं वाफेमुळे. आता इकडे मसाला बनवण्यासाठी घेतला आपण अर्धी वाटी नारळ, आपला कांदा भाजलेला आणि अद्रक लसणाची पेस्ट मी रेडी बनवून ठेवली पहिली, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतल्या. तर आपल्याला गावकडच्या पद्धतीत बनवायचं आहे काळ्या मसाल्यात, म्हणून आपण पाट्यावर वाटूया. आता सगळा मसाला आपण पाट्यावर वाटायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकून छान असा बारीक करून घेऊया. कोथिंबीर मसाल्यामध्ये वाटली ना खूप छान टेस्ट होतो आणि पाट्यावर वाटली ना तर थोडंसं वेगळं लागतं, एकदम असं गावच्या पद्धतीमध्ये. आता माझी आई बनवते त्याच्यामध्ये ना, याच्यामध्ये चण्याची डाळ भाजून टाकायची. आता मी इथे नाही घेतली चण्याची डाळ. छान असं थोडं थोडं पाणी टाकून बारीक करून घ्या.
जास्त वेळ नाही लागत याला, एकदम मस्त पटकन बारीक होतं. हे बघा छान असं बारीक झाला मसाला. आता मसाला घेऊ काढून. आपण बघा पातळ केलं नाही, थोडा घट्टच ठेवला मसाला. हा मसाला काढल्यानंतर पाटा धुवून पण त्याचं पाणी काढून घ्यायचं आपल्याला साईडला. चिकन आपलं छान पाणी सुटले बघा. आता हे गरम पाणी झालेलं आपण याच्यात टाकून पाच मिनटं छान शिजून घेऊया. त्यानंतर मग साईडला ठेवूया. चिकन आपलं छान शिजलं, आपण ठेवलं साईडला. आता एक टोप घेतलाय, त्याच्यात टाकायचं अजून दोन चम्मच तेल. तेल छान गरम होऊन द्यायचं. त्यानंतर आपण याच्यात दोन चम्मच टाकूया लाल मिरची पावडर. तुम्ही थोडे तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. मी थोडं झणझणीत बनवते म्हणून मी दोन चम्मच टाकले आणि हिरव्या मिरच्या पण वाटल्यात. हे तिखट खूपच जास्त तिखट आहे त्यामुळे मी दोन चम्मच टाकले. आता जो आपण मसाला वाटला होता तो टाकूया. आता याच्यात आपण आपली अद्रक लसणाची पेस्ट पण टाकूया. पूर्णच टाकली मी अद्रक लसणाची पेस्ट. याच्यामध्ये अद्रक कमी आहे, लसूण जास्त आहे. अद्रक मी थोडीच टाकली याच्यामध्ये. एक चम्मच टाकू आपण चिकन मसाला. आता इथे माझ्याकडे पुदिना नव्हता घरात म्हणून मी टाकला नाही. पुदिना तुमच्याकडे असेल तर जरूर टाका, छान टेस्ट लागते पुदिनाने. आता याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. बघा मसाल्याला छान तेल सुटले. आता आपलं चिकन शिजलेलं याच्यात टाकायचे. आता याच्यात तुम्हाला किती पाणी जा कमी जास्त हवं आहे त्या हिशोबाने बनवा. थोडं काळ्या मसाल्यातलं म्हणलं की गावच्या पद्धतीमध्ये थोडंसं पातळ असतं. आता आपण याच्यामध्ये ना गरम पाण्याचाच वापर करायचा, थंड पाणी टाकायचं नाही. हे बघा पाणी आपण टाकून घेतले. आता इथे आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया, तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं टाका. त्यानंतर याला पाच ते सहा मिनटं स्लो गॅसवर छान उकळून द्यायचे. उकळी व्यवस्थित फास्ट ठेवा, त्यानंतर स्लो करा. बघा मस्त आपण पाच सहा मिनटं छान शिजून घेतले तरी बघा किती मस्त आली आणि एकदम छान स्मेल सुटलाय. झणझणीत आपलं चिकन गावच्या पद्धतीमध्ये बाजरीच्या भाकरीबरोबर एक नंबर लागतं. मला तर खूप आवडतं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.